जय श्रीराम. शेतकरी बांधवांनो, जी आपण 50,000 अनुदान जे आहे कर्जमुक्त यादी, तर ती कोणासाठी आहे? तर ती ज्या शेतकऱ्यांनी sheti karj जे घेतलेलं आहे ते त्यांनी रेग्युलर भरलेलं आहे त्यांच्यासाठी ही 50,000 अनुदान यादी आलेली आहे. आणि ती यादी कशी डाउनलोड करायची व त्या यादीमध्ये नाव कसं बघायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण यादी कशी डाउनलोड करायची ते बघूयात. तर आपल्याला सुरुवातीला गुगल क्रोमला जायचं आहे. गुगल क्रोमला गेल्यानंतर आपण येथे CSC, जर तुमचं CSC account असेल तर तुम्ही CSC log in account करू शकतात. तर जे CSC holder आहे ते CSC अकाउंटवरून ही यादी डाउनलोड करू शकतात. तर आपण डिजिटल सेवा लॉग इनला गेल्यानंतर कनेक्ट झाल्यानंतर येथे आपल्याला तुमचा ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. जसं माझं CSC account आहे आता, तर मी माझा ID आणि पासवर्ड टाकतोय. ID password टाकल्यानंतर ती रिडायरेक्ट होईल आणि मी येथे जो कॅप्चा येईल कॅप्चा भरायचा आहे आपल्याला. जसं की मी इथे कॅप्चा भरतोय UGUZJZB हा कॅप्चा फिल केल्यानंतर मी आता करेन साइन इन. साइन इन म्हणायचं आपल्याला खाली. ज्यावेळेस आपण ही साइन इन करू त्यावेळेस वेबसाईट रिडायरेक्ट होईल CSC अकाउंटला. CSC अकाउंटला झाल्यानंतर आपण जे सूचना देईल त्याला अपडेट लेटर वगैरे म्हणायचं आहे. आणि सर्च बार्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे KYC. KYC search केल्यानंतर आपल्याला वरती दाखवेल ते महात्मा फुले कर्जमुक्ती योजना KYC 2019. तर या योजनेवर आपल्याला टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर ती जी आहे ती आपल्याला घेऊन येईल डायरेक्ट वेबसाईटला. रिडायरेक्ट वेबसाईटला झाल्यानंतर आपण या वेबसाईटमध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्याची किंवा तालुक्याची यादी डाउनलोड करू शकतात. तर साईडला आपल्याला एक आयकॉन दिसते फोटोच्या पलीकडे, त्या फोटोच्या पलीकडच्या आयकॉनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आयकॉनवर आपण ज्यावेळेस क्लिक करू त्यावेळेस आपल्याला 2 नंबरचा 1 नंबरचा पर्याय दिसतोय, आधार ऑथेंटिकेशन लिस्ट डाउनलोड. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे डाटा दाखवेल की जसं मी नाशिक जिल्हा सर्च केल्यावरती नाशिक जिल्ह्याची, जसं मला नांदगाव तालुक्याची किंवा मालेगाव तालुक्याची किंवा चांदवड तालुक्याची, कळवण विभाग या तालुक्याची मला जर ज्या तालुक्याची करायची त्याच्यावर मी क्लिक करेल. जसं नांदगाववर मी क्लिक केलं, त्यानंतर नांदगाव तालुक्याच्या समोर एक चेकबॉक्स दिसेल. त्या चेकबॉक्समध्ये आपल्याला क्लिक मार्क करायचा आणि वरती आपल्याला एक ट्रायंगल दिलेला आहे डाउनलोडचा. त्या ट्रायंगलवर आपल्याला डाउनलोड दाबायचं आहे. वरती जो आपल्याला हिरवा कर्सर दिसतोय आडवा, झूम करून दाखवतो, तर तिथं आपल्याला ही यादी डाउनलोड करायची. आणि डाउनलोड आता मी ऑलरेडी केलेली त्यामुळे मी परत डाउनलोड अगेन म्हणेन.
डाउनलोड अगेन म्हटल्यानंतर ही यादी डाउनलोड होईल आपली काही क्षणात. डाउनलोड झाल्यानंतर आपण तिला ओपन म्हणायचं. जर तुम्ही डेस्कटॉपला असाल तर ही डायरेक्ट होईल आणि जर तुम्ही मोबाईलला जर करत असाल तर मोबाईलला तुम्हाला मायक्रोसॉफ्ट एक्सेल जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे आणि जर ते मायक्रोसॉफ्ट तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर अशा प्रकारे ही यादी तुम्हाला ओपन होईल. आणि नांदगाव तालुक्यात जेवढीही 17 गावं आहेत, 17 ते 18 खेडी, त्या 18 गावांमधले जे या अनुदानामध्ये जी लोकं बसतात की त्यांनी नियमितप्रमाणे आपलं जे sheti karj घेतलेलं आहे ते कर्ज भरलेले आहे आणि 2019चे जे आहेत त्यांना ते 50,000 रुपये अनुदान भेटेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव बघू शकता या यादीमध्ये. तर तिथे तुमचा अकाउंट नंबर वगैरे तुम्ही क्लिअर करून तुमचे बँक वगैरे दिले जाईल. तर वरती सर्च बॉक्समध्ये तुमचं नाव किंवा तुमच्या गावाच्या नावाप्रमाणे तुम्ही ही यादी सर्च करू शकतात. अशा प्रकारे ही मित्रांनो आपण CSC holder जर असाल तर आपण ही यादी डाउनलोड करू शकतात. अशाच प्रकारे नवनवीन योजनांची किंवा माहिती घेण्यासाठी चॅनलला आज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.